ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अवनीने तिच्या नवऱ्याच्या कानशिळीत मारली. ती चापट इतकी जोरात होती की विनय दोन पावले मागे सरकला. तिथे बाजूलाच बसलेली विनयची आई सुनेनं तिच्या मुलावर हात उचलला हे पाहून रागाने ओरडली, अगं ये बाई, तुला तुझ्या नवऱ्यावर हात उचलायला लाज वाटत नाही का? अवनी म्हणाली, आई, जर तुम्हाला विनयच्या कृत्याबद्दल कळलं तर कदाचित तुम्हीसुद्धा तेच कराल जे मी केलं आहे. हो हो, आली मोठी, जे मी केले ते तुम्ही कराल म्हणून सांगणारी. मी माझ्या मुलावर का हात उचलेन? मी त्याला लहानाचे मोठे केले आहे, पण आजपर्यंत त्याला कधी पाच बोटे लावली नाहीत की कधी शिव्या दिल्या नाहीत. आणि तू काल परवा आलेल्या बाईने माझ्या मुलावर हात उचलला? थांब, मी तुझ्या बापाला आणि भावाला फोन लावते. तू या सर्वांसमोर माझ्या मुलाला चापट मारली ना, त्या बदल्यात तुलाही नाही ठेवून दिली तर नावाची नीता नाही. नीताताईंनी खूप बडबड केली आणि अन्वीच्या वडिलांना आणि भावाला फोन लावला. तिचा भाऊ आणि वडील येताच नीताताई मोठ्या रागाने बोलू लागल्या, काय हो महेशराव, तुम्ही तुमच्या मुलीला हेच संस्कार दिले आहेत का? तिचे धाडस तरी बघा, माझ्यासमोर माझ्या मुलाला मारले. मला एक सांगा, नवऱ्यावर हात उचलण्याची पद्धत आहे का तुमच्याकडे? हे बघा, यापुढे मी तिला या घरात एक मिनिटही ठेवून घेणार नाही. आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला सोबत घेऊन इथून निघून जा. नीताताई इतक्या रागात होत्या की आरतीच्या वडिलांना हे प्रकरण काय आहे, कशामुळे घडले आहे ते समजत नव्हते. नीताताई आपल्या खोलीत निघून गेल्या तेव्हा अन्वीचे बाबा तिला हळू आवाजात म्हणाले, बाळा, काय झाले तू आम्हाला सांग. तू जावाई बापूंवर हात का उचललास? वडिलांचे बोलणे ऐकून अन्वी रडू लागली. बाबा बाबा मी उगाच नाही. ती पुढे काही बोलणार तितक्यात नीताताई पुन्हा बाहेर आल्या आणि मोठ्या आवाजात म्हणू लागल्या, हे काय, तुम्ही अजून इथेच आहात? मी तुम्हाला सांगितले ना तुमच्या मुलीला आत्ताच्या आत्ता येथून घेऊन जा, तरी इथेच आहात अजून? तिला तुमच्या घरी घेऊन जा आणि मग विचारा काय विचारायचे ते. जर ती इथून पाच मिनिटाच्या आत गेली नाही तर माझ्या हातून काहीतरी अनर्थ घडेल. नीताताई इतक्या चिडल्या होत्या की महेशरावांना अन्वीला सोबत घेऊन जाणे योग्य वाटले. इकडे विनय दुखी होऊन बसला होता. खरे तर त्याला अन्वीने त्याच्यावर हात उचलण्याचे दुःख नव्हते, तर त्याने चूक केली होती त्याचे त्याला वाईट वाटत होते. त्याच्याकडून एवढी मोठी चूक कशी झाली याचा त्याला धक्का बसला होता. महेशराव अन्वीला घरी घेऊन गेले. दोन दिवस घरात शांतता होती. दोन दिवसानंतर जेव्हा नीताताईंचे पती घरी आले तेव्हा त्यांना अगदी सुने सुने वाटू लागले. साहेबराव नेहमी ऑफिसच्या कामानिमित्त घराबाहेर असायचे. घरी आल्यानंतर त्यांना अन्वी दिसली नाही आणि विनयसुद्धा गप्प गप्प होता.
नीतासुद्धा किचनमध्ये स्वयंपाक बनवत होत्या. साहेबरावांना हे थोडे विचित्र वाटले. त्यांनी किचनमध्ये जाऊन नीताताईला विचारले, अन्वी कुठे आहे आणि घरात एवढी शांतता का आहे? आणि विनयला काय झाले? त्याचे तोंड का पडले आहे? हे ऐकताच नीताताई रागात म्हणाल्या, विसरून जा तुमच्या सुनेला, मेली ती आपल्यासाठी. तिने एवढी मोठी चूक केली आहे ज्याला कोणतीच शिक्षा नाही. आता मी तिला माझ्या घरात कधीच येऊ देणार नाही. घराबाहेर काढले आहे मी तुमच्या सुनेला. तिच्या बापाला बोलवून पळवून लावले मी तिला इथून. हे ऐकताच साहेबराव घाबरले आणि म्हणाले, असे काय घडले की तिला घराबाहेर काढले? उगाच काढले नाही मी तिला घराबाहेर. तिने तुमच्या मुलावर हात उचलला आहे म्हणून त्याचे तोंड पडले आहे आणि म्हणूनच तो गप्प दिसत आहे. साहेबराव म्हणाले, काय? विनयवर हात उचलला? पण का? काय झाले? कोणी सांगेल का मला? सुनबाई तर अशी नव्हती. अहो, तुमची सून कशी होती कशी नाही हे तुम्हाला कसे समजेल? तुम्ही तर सतत घराबाहेर असतात. मला विचारा, मी पाहिले आहे तिचे खरे रूप. तिने माझ्या या लेकरावर अशी चापट मारली की दोन पावले तो मागे सरकला. बाईची जात असून तिची एवढी हिंमत की पुरुषावर हात उचलायला लागली. नीताताईंचे बोलणे ऐकून काही विचार करून साहेबराव म्हणाले, नीता, मला काही हे पटत नाही आणि मान्य देखील नाही. यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, काहीतरी मोठी गोष्ट घडली असेल. सुनबाई विनाकारण विनयवर हात उचलणार नाही. अगं काय घडले ते खरे सांगशील का? काय केले होते विनयने? साहेबरावांचे बोलणे ऐकून नीताताई चिडल्या. अरे वा, तुम्ही पण माझ्या मुलाच्या मागे हात धुवून लागलात का? त्याने काहीही केलेले नव्हते. अरे तो मुलगा आहे, पुरुष आहे, त्याचे बाहेर येणं जाणं होतं, चार लोकात उठणं बसणं असतं. कधी थोडंफार काही कमी जास्ती घडतंही, पण याचा अर्थ असा होत नाही की त्याच्यावर त्याच्या बायकोने हात उचलावा. नीताताई सरळ शब्दात साहेबरावांना व्यवस्थित काही सांगत नव्हत्या. आपल्या पत्नीच्या बोलण्यावरून साहेबरावांना संशय आला की नक्कीच काहीतरी घडलं आहे आणि ते काही छोटं मोठं नव्हे तर खूप मोठं प्रकरण आहे. कारण त्यांच्या मते त्यांची सून अशी वागणार नव्हती. साहेबराव लगेचच विनयकडे गेले. दोन दिवसांच्या प्रवासाचा थकवा त्यांनी पूर्ण विसरला होता. सकाळपासूनच त्यांनी काही खाल्ले नव्हते, पण सगळं बाजूला ठेवून ते विनयकडे गेले आणि म्हणाले, विनय, काय झालंय? माझ्या अनुपस्थितीत घरात काय काय घडलंय सगळं मला सांग. तुझी आई मला काही सांगणार नाही, ती नेहमीप्रमाणे फिरवून बोलेल, पण तू खरं ते मला सांग. सुनबाईने खरंच तुझ्यावर हात उचलला का?
वडिलांचे बोलणे ऐकून विनयने लाजेने मान खाली घातली आणि हळू आवाजात म्हणाला, बाबा, चूक माझीच आहे. खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. कृपया विश्वास ठेवा, मी काहीही जाणून बुजून केलं नाही बाबा. मी माझ्या एका मित्राच्या बड्डे पार्टीला गेलो होतो. तुम्हालाही माहीत आहे, आजकाल दहापैकी आठ मुलं पार्टीमध्ये ड्रिंक करतात. माझ्या मित्रांनी मुद्दामहून माझ्या ज्यूसमध्ये दारू टाकली आणि मला कल्पनाही नव्हती. मी तो ज्यूस प्यालो. माझ्या मित्राने त्या पार्टीत त्याच्या मैत्रिणीला बोलावले होते. ज्यूस प्यायल्यानंतर पुढे जे काय घडले, कधी घडले काहीच आठवत नाही. त्यातील एका मुलाने व्हिडिओ बनवून अन्वीला पाठवला आणि दुसऱ्या दिवशी अन्वीनं मला तो व्हिडिओ दाखवला. मी व्हिडिओ पाहून सुन्न झालो. कधी काय घडले मला काही आठवत नाही. माझ्यावर तर जणू वीजच कोसळली. बाबा, मी काहीही जाणून बुजून केलेलं नव्हतं, पण अन्वी ते समजत नाही. साहेबराव हे ऐकून सुन्न झाले. त्यांनी कपाळावर हात मारला. ते म्हणाले, विनय, गोष्ट फार गंभीर आहे. चूक झाली, अज्ञानात का होईना, पण चूक मोठी आहे. अन्वीच्या ठिकाणी दुसरी कोणी असती तरी ती अशीच वागली असती. यात अन्वीची काही चूक नाही. काहीसा विचार करून साहेबराव म्हणाले, अरे विनय, पण तू अन्वीला का जाऊ दिले? विनय म्हणाला, बाबा, मी तो व्हिडिओ पाहून त्या क्षणी पुरता हादरलो होतो. अन्वी ओरडत होती, आई वेगळी चिडली होती. काही समजायच्या आत अन्वी घर सोडून गेली. आईने तिला घराबाहेर काढलं आणि मी काहीच करू शकलो नाही. साहेबराव म्हणाले, पण मग तुला थांबवता आले नाही का? तिच्याशी बोलला का नाहीस? समजावलं का नाही की खरं काय होतं आणि खोटं काय? बाबा, खूप प्रयत्न केले हो, पण अन्वी माझा फोनच उचलत नाही. कशी पटवून देऊ मी तिला माझी बाजू? साहेबराव काही क्षण विचारात पडले. मग शांतपणे म्हणाले, जर ती फोनवर बोलत नसेल तर मग तू तिच्या घरी जायला हवे होते. समोरासमोर बोलायला हवं होतं. सत्याचं स्पष्टीकरण नेहमी डोळ्यात डोळे घालून द्यायला हवे. पण बाबा, विनयच्या डोळ्यात पाणी आले. डोळे पुसत तो म्हणाला, बाबा, कोणत्या तोंडाने जाऊ मी तिच्याकडे आणि काय सांगू तिच्या आईवडिलांना? माझ्यात ती हिंमत नाही. साहेबराव काही क्षण गप्प राहिले. ते विनयकडे शांतपणे पाहत होते. मला ठाऊक आहे बाळा, तुझी परिस्थिती मी समजू शकतो, पण एखादी चूक घडली तर त्याला तोंड देणं हेच खऱ्या पुरुषाचं लक्षण असतं. तू जर खरंच निरपराध आहेस तर तुझ्या डोळ्यात तो खरेपणा दिसला पाहिजे. काहीतरी विचार करून साहेबराव उठले आणि म्हणाले, विनय, चल उठ, आत्ताच्या आत्ताच सुनबाईकडे जाऊया. चूक तर तू केली आहेस, भले ती तुझ्याकडून नकळत झाली तरी चूक ती चूकच असते. सुनबाई नाराज झाली, तिच्या ठिकाणी ती योग्य आहे. तू चल, सुनबाईची माफी माग आणि तिला घरी घेऊन ये. मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. विनय ठीक आहे म्हणाला.
जेव्हा साहेबराव आणि विकास जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांना थांबवत नीताताई मोठ्या आवाजात म्हणाल्या, माझा मुलगा कुठेही जाणार नाही. तुमचं डोकं फिरलंय का? तुम्ही माझ्या मुलाला त्या काल परवा आलेल्या मुलीच्या पायावर पडायला सांगत आहात? तिकडे जाऊन त्याला तिची माफी मागावी लागेल आणि मी असं कधीच घडू देणार नाही. एकदा सांगितलं ना की त्याच्याकडून नकळत ती चूक झाली, मग मुद्दाम त्याला नमाईला का घेऊन जात आहात? आणि आपला विनय काय बाई आहे का जो रडेल, गयावाया करेल? अहो तो एक मर्द आहे, त्याला पुरुषासारखं जगू द्या. नीताताईंचं हे बोलणं ऐकून साहेबरावांचा संताप अनावर झाला. ते नीताताईंना रागवत म्हणाले, गप्प बस मूर्खबाई, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. जर वेळेवर थोडी समजूतदारपणा दाखवला असता तर ही गोष्ट इतकी लांबली नसती. आणि काय यायचे नाही सुनबाईने या घरात? जितकं हे घर तुझं आहे तितकंच तिचंसुद्धा आहे. आणि कोण आहेस तू तिला या घरात यायला मनाई करणारी? नीताताई संतापून म्हणाल्या, हे बघा, आता तुम्ही त्या मुलीमुळे मला जास्तच बोलायला लागला आहात. मी आधीच सांगून ठेवते, या घरात आता ती येणार नाही आणि जर ती इथे आली तर मी या घरात राहणार नाही. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला कोण हवा आहे, ती की मी. पण माझा मुलगा नाक रगडायला जाणार नाही. आत्तापर्यंत साहेबराव समजूतदारपणाने सगळं काही सुधारण्याचा प्रयत्न करत होते, पण शेवटी ते तरी किती सहन करणार? एकतर प्रवासाचा थकवा, त्यात सकाळपासून त्यांनी काहीही खाल्लेले नव्हते. साहेबराव अजूनच संतापले. त्यांनी थेट नीताताईंवर राग काढला आणि म्हणाले, ठीक आहे, तुला राहायचं नाही ना तर राहू नकोस, तू पण तुझ्या माहेरी निघून जा. जसं तू सुनेला पाठवलंस. हे घर माझं आहे आणि इथे कोण राहणार कोण नाही हे मी ठरवेन. मी आता विनयला घेऊन जातोय, परत येईपर्यंत तू इथून निघून गेलेली असली पाहिजेस. असं म्हणत साहेबराव विनयला घेऊन अन्वीच्या माहेरी गेले. साहेबरावांच्या सांगण्यावरून अन्वीच्या वडिलांनी महेशरावांनी घरातील सर्वांना हॉलमध्ये एकत्र बोलवलं. अन्वीसुद्धा एका कोपऱ्यात जाऊन शांत उभी राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण तिनं विनयकडे ढुंकूनही पाहिलं नाही. विनयने एकदा अन्वीकडे पाहिलं आणि लगेच नजर खाली केली. साहेबराव अन्वीला जवळ बोलवून म्हणाले, सुनबाई, मला समजतंय की तुझ्यावर काय ओढावून आला आहे. कोणतीही स्त्री हे सहन करू शकत नाही की तिचा नवरा दुसऱ्या कोणासोबत. पण सुनबाई, मी काय बोलतोय ते ऐकून घे. त्यानंतर तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. तू जे म्हणशील ते होईल. अन्वीने साहेबरावांचं बोलणं ऐकून एकदा त्यांच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिलं. साहेबराव फारच गंभीर वाटत होते. ते पुढे म्हणाले, सुनबाई, तुझा नवरा कसा आहे हे कदाचित मी तुला सांगायची गरज नाही. गेले चार वर्ष तू त्याला व्यवस्थित ओळखत आहेस. या चार वर्षात एकदाही त्याने दारू प्यायली नाही, सिगरेट ओढली नाही की काही उलटसुलट खाल्लं नाही. त्याच्या सवयी तुला माहीत आहेतच. तुझ्या नवऱ्यामध्ये अशा कोणत्याही वाईट सवयी नाहीत. तू जो व्हिडिओ पाहिलास तो खोटा नाही, खरा आहे. पण त्या मागचे सत्यसुद्धा जाणून घे. सुनबाई विनयला फसवून दारू पाजली गेली.
आणि हेच तुला ठाऊक आहे की जेव्हा माणूस नशेत असतो तेव्हा तो शुद्धीवर नसतो आणि ही फसवणूक कोणासोबतही होऊ शकते. उद्या तुझ्यासोबत किंवा माझ्यासोबत देखील होऊ शकते. विनय स्वतः तो व्हिडिओ पाहून अगदी चकित झाला आहे. अगं तो तर तुझ्यासमोर यायला टाळाटाळ करत होता. मीच त्याला जबरदस्ती येथे घेऊन आलो आहे. सुनबाई, मी फक्त एवढंच म्हणेन, तू तुमचा हसता खेळता संसार मोडू नकोस. तुझ्या नवऱ्याच्या भावना समजून घे, त्याच्याशी बोल, त्यानंतर जो निर्णय घेशील तो घे. सर्व सत्य कळल्यानंतर अन्वीने विनयकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्यानेही अन्वीकडे पाहिलं. घडलेला प्रकार ऐकून महेशरावही भावूक झाले आणि म्हणाले, बाळा अन्वी, मी पण हाच विचार करत होतो की जावाई बापू असे कधीच करू शकत नाही. यात नक्कीच काहीतरी घडलेलं आहे बाळा. माणूस दारूच्या नशेत काय करतो याच्या त्याला कधी भानच राहत नाही. एकदा स्वतः जावाई बापूंच्या जागी राहून बघ. विनयने थोडी हिंमत करून अन्वीजवळ जाऊन हात जोडले. तो ओक्साबोक्शी रडू लागला. आरती, चूक झाली माझी. जरी ती नकळत झाली असली तरी ती चूक म्हणजे चूकच असते. तू मला जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, पण प्लीज मला सोडून जाऊ नको. चल आपण पुन्हा आपल्या घरी जाऊ. मी असे सगळे मित्रसुद्धा सोडून देईन जे आपल्यात दुरावा निर्माण करतात. प्लीज माझ्यासोबत चल. विनयचे भरलेले डोळे पाहून आणि सत्य ऐकून अखेर अन्वी त्याच्यासोबत सासरी परत जाण्यास तयार झाली. साधारण अर्ध्या तासाने अन्वी पतीसोबत सासरी परत आली. ते दोघे घरात गेले. त्यांनी पाहिले नीताताई सोफ्यावर बसलेल्या होत्या. नीताताईंची नजर अन्वीवर पडली आणि ती अन्वीकडे रोखून बघू लागली. तेवढ्यात मागून साहेबराव आत येत म्हणाले, नीता, तू अजून गेली नाहीस? मी आधीच सांगितलं होतं ना तुला, मी येण्यापूर्वी इथून निघून जा. चल निघ इथून. आज पहिल्यांदाच नीताताईंनी त्यांच्या नवऱ्याचे असे रूप पाहिले होते. त्या खूप घाबरल्या. जर साहेबरावांनी त्यांना खरंच घराबाहेर काढलं तर त्या कुठे जातील? नीताताईला वाटलं की रागाने नाही तर प्रेमानेच काम चालवावं लागेल. म्हणून तिने लगेचच आपला तिरकस स्वभाव बाजूला ठेवला आणि सरड्याप्रमाणे रंग बदलला. अतिशय प्रेमाने साहेबरावांना म्हणाल्या, आहो काय बोलताय तुम्ही? मी कुठे जाऊ? मी तुमच्याशिवाय कधीच राहू शकत नाही. साहेबराव म्हणाले, अगं तू तुझ्या माहेरी जा आणि कुठे जाशील? नीताताई म्हणाल्या, माहेरी? पण मी माहेरी किती दिवस राहणार? कुणाच्या भरवशावर राहणार? कुणाच्या आधारावर राहणार? आणि हा समाज काय म्हणेल की ह्या उतारवयात माहेरच्या भाकरीवर जगत आहेस? साहेबराव म्हणाले, अच्छा, आता विषय स्वतःवर आला तेव्हा समाज, लोक, नीतिमूल्य सगळं आठवायला लागलं. पण सुनबाईच्या वेळी काय केलंच होतंस तू? कोणाच्या आधारावर तिला माहेरी पाठवलं होतंस?
तिला समाज काय म्हणेल हे का तेव्हा तुझ्या लक्षात आले नाही? तिला समाज म्हणाला नसता का ती नवऱ्याला सोडून आली आहे, तिची बदनामी होईल असे तुला का वाटले नाही? तू कसली स्त्री आहेस ग नीता? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेतलं नाहीस? जरा कल्पना कर, आज जर तुझ्या मुलाच्या जागी तुझा जावाई असता आणि तुझ्या सुनेच्या जागी तुझीच मुलगी असती, तरीही तू आपल्या मुलीलाच दोष दिला असतास का? तिलाच समजूत घालण्याचा प्रयत्न केला असतास का? जसं तू सुनेला समजून घे म्हणालीस. बोल सांगितलं असतं का तिला की जावाई मर्द आहे, पुरुष आहे, पुरुषाकडून अशा चुका होतात, सहन कर म्हणून? जेव्हा नीताताईंनी आपल्या मुलीचा आणि जावयाचा विचार केला तेव्हा त्यांचे अंग शहारले. आता कुठे त्यांना सुनेच्या दुःखाची जाणीव होत होती. पुढे होऊन नीताताई सुनेजवळ गेल्या आणि तिचा हात हातात घेत म्हणाल्या, बाळा माफ कर मला, कदाचित माझ्या अहंकारामुळे ही गोष्टी इतकी वाढली, पण आता मला व्यवस्थित समजलंय की स्त्री जगात सगळं वाटून घेऊ शकते, पण तिच्या नवऱ्याला नाही. तू तुझ्या जागी अगदी बरोबर होतीस, चूक तर माझी होती. नीताताईच्या या शब्दांनी अन्वीच्या डोळ्यात अश्रू तरळले. आज पहिल्यांदा तिला आपलेपणाची, समजूतदारपणाची ऊब जाणवली. नीताताई पुढे म्हणाल्या, माझं वागणं खूप कठोर झालं आहे, पण खरं सांगते सुनबाई, जेव्हा मी माझ्या मुलीला तुझ्या जागी ठेवून विचार केला तेव्हा कळलं की तुझं दुःख किती खोल आहे. एखाद्या स्त्रीसाठी नवऱ्याचे परस्त्रीशी असलेले जवळीक सहन करणे म्हणजे मृत्यू समान असते. आणि त्यावरही जर आपल्या घरातील वडीलधारी मंडळी मुलाच्या चुकीवर पांघरून घालून सुनेला दोष देत असतील तर ती वेदना दुहेरी होते. मी तुला वचन देते, यापुढे आपल्या घरात असा प्रकार घडणार नाही. कोणत्याही परिस्थितीत मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. सासूचे बोलणे ऐकून अन्वीच्या डोळ्यात पाणी आले. काही क्षण ती नीताताईंकडे पाहत राहिली आणि म्हणाली, आई, मला तुमच्याकडून ह्याच शब्दांची अपेक्षा होती. नीताताईंनी अन्वीचे डोळे पुसले आणि म्हणाल्या, आता मला तुझ्या डोळ्यात पाणी अजिबात नकोय. अन्वीने सासूच्या मिठीत स्वतःला अलगद झोकून दिलं. त्या घटनेनंतर प्रथमच तिला सासूबाईंच्या कुशीत एक आईसारखी ऊब जाणवली. जणू तिच्या तुटलेल्या आत्म्याला नीताताईच्या शब्दांनी आणि स्पर्शाने थोडंसं सावरणं मिळालं होतं. मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल आणि तुमचे त्याबद्दलचे काही मत असेल तर ओम नमः शिवाय लिहून तुमचे मत अवश्य मांडा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.